नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये ऐकलं नाही ते असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा तर संतोष भाईची हत्या करून ते जर म्हणत असला की मला तुम्ही वाचवतील तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वी तलावर दुसरा असूच शकत नाही तो मित्र असो किंवा ते हो? सोयरा असो वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधी समर्थन करायचं आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचे जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते मुर्दे पाडत असला अशा माणसाला अजित पवारांनी फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचे हेही लक्षात आलं पाहिजे परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा जात कुठली असल्या महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जनतेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांना सुद्धा सांगतो कि बघा याची शब्दातून का होईना जर तो मानला असेल तर शब्दातून होईना उघडं पडलं फक्त आणि फक्त गुंडगिरी भ्रष्टाचार करणं लोकांच्या जमिनी हडपणं कोणाचे प्लॉट हडपणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे ओढून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमावायचा कोणालाही ब्लॅकमेल करायचं मग मंत्री असल सरकार असल अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही त्यांना ब्लॅकमेल करायचा आणि स्वतःचा संसारच मोठा करायचा आणि त्यातून तो काळा पैसा पापी पैसा उभा करायचा आणि त्याचा लेकरा बाळासाठी लावायचा ही इतकं भयंकर पाप तो करत होता जर तसं म्हणत असत तर लोकांनी एक गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे की ती पापी वृत्तीतून किती गुंडगिरीतून हे हो पैसा आणि राजकारण उभा करत होता आपल्या राजकारणासाठी आणि लोकांसाठी जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही इथून तरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजे आणि विशेष करून फडणवीस यांनी अजित पवारांकडे आता डोळे उघडले पाहिजेत नसता याच्या पापात तुम्ही सुद्धा खाको पुन्हा ते म्हणाले की काय चुकलं असेल तर न्यायालय बघून घेईल म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा बोट केलं त्याचा अर्थ तेच त्याचा अर्थच तो होतो मग याच्यावर अशी पुन्हा शंका येतात की बीडचा जो जेलर होता त्या बीडच्या जेलमधला कारागृहातले तो यांनी निस्तर बदलला नसेल ना याची सुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे कारण तो जरा जेलर टाईट होतात कायद्याला धरून होतात आणि त्या सत्य तो सत्य करत अशी माहिती आहे किंवा आमच्याकडे बीडमधूनच कळायला होती तर बाहेरून येणारे डबे आत जाऊन देत नव्हता जेवणाचे आरोपीच्या तो होऊ देत नव्हता इतका कडवट असा होता अशी माहिती बीडचा जेल जाणून बुजून त्याला कारागृहाच्या बाहेर घालण्यात आलं त्याला निलंबित करण्यात आलं ज्याचं सुद्धा ग्रहमंत्र्यांनी लक्ष घालून सख चौकशी करायला पाहिजे याचा दबाव आजित शेक्यता शेक्यता अजित पवारांच्या जीवावरती शंभर टक्के संतोष भायच्या केसवर असण्याची शक्यता आहे शक्यता मानण्यापेक्षा शंभर टक्केच अजित पवारला आता खाली धरून संतोष भाईच्या केसमध्ये दबाव आहे पण अजितदादाला आणि सुद्धा सांग संतोष भाई या देशमुखांच्या प्रकरणातला एक जरी आरोपी सुटला याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट बघावं लागणारे लक्षात ठेवा कारण हे हो जर जाहीर असं बोलत असला तरी सरकारसाठी आणि जनतेसाठी घातक असा गुंड आणि गुंडगिरी चालवणारा आणि अशा टोळ्या सांभाळणारा हा माणूस याला सुद्धा आता झेल बंद करायला पाहिजे याला सुद्धा अटक सरकारने करायलाच पाहिजे चौकशी व्हायला पाहिजे मध्ये ना म्हणा घात मॅटर होत धान्याने मी किती असतून भेटलोय यायचं भांगा चल ना वाट बघून वाट बघून मी मार्च बारी आली किती ओकले आपल्या नारकोटेटला जायचं आपल्याला चल लपू नको बाय असा करायचं मस्त नाही करायचं मस्तोट प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका